श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कसे आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये. मी शुभांगी पोळ तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. श्री स्वामी समर्थ हे असं दैवत आहे की कधीही कोणत्याही भक्ताला एकटे सोडत नाहीत. एकदा स्वामींच्या सेवेला सुरुवात केली की श्री स्वामी समर्थ हे भक्तांच्या प्रत्येक पावलोपावली बरोबर हे असतात. सूक्ष्म स्वरूपामध्ये त्या भक्तांच्या दुःखामध्ये, सुखामध्ये, आनंदामध्ये नेहमी साथ देत असतात. मग तुम्हीच विचार करा, जेव्हा एखाद्या ईश्वराची, भगवंताची आणि त्याचबरोबर ब्रह्मांड चालवणाऱ्या ब्रह्मांड नायकाची जर तुमच्याबरोबर साथ असेल तर कधीही कोणतेही संकट त्यापेक्षा मोठे असूच शकणार नाही आणि त्या संकटातून श्री स्वामी समर्थ नेहमीच अलगद त्या भक्तांना बाहेर काढत असतात. मित्र आणि मैत्रिणींनो, प्रत्येक भक्तांचे अनुभव हे खूप सुंदर आहेत आणि आज देखील एका ताईंचा अनुभव मी तुमच्या सर्वांबरोबर शेअर करणार आहे. त्या ताईंचं नाव हे सारिका गायकवाड आहे आणि त्या राहणाऱ्या उंब्रज कराड येथील आहेत. चला तर मग त्या ताईंच्या आयुष्यामध्ये स्वामींनी कोणता चमत्कार दिलेला आहे त्या ताईंच्या शब्दामध्ये ऐकूया. चला तर मग ताई सांगायला सुरुवात करतात.
समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई.
अनुभव सांगायचा आहे?
अनुभव छोटा अनुभव आहे एकदम.
असू द्या ना.
<laughs> म्हणजे
कुठून बोलताय तुम्ही?
आ
कुठून बोलताय?
उंब्रज.
उंब्रज.
हम्म तालुका कराड.
कराड. अरे वा.
हा.
नाव सांगायचंय?
नाव सांगू का नको?
<laughs> नाही, तुम्हाला सांगायचं असले तर सांगा, नसलं सांगायचं तर नका सांगू.
मग हा अगं आमच्या मुलींना, छोट्या मुलींना फोन करायला लावला, म्हणले तू सारखी अनुभव ऐकतेस रोज, तू एकदा बी सांगत नाही, काय करत बसते, म्हणून ती तिनंच फोन लावून दिलाय.
हा. म्हणजे तुम्हाला अनुभव आला आणि तरी सुद्धा तुम्ही सांगितला नाही, असं म्हणजे छोट्या मुलीनं तुम्हाला सांगितलं.
आता
<laughs>
<laughs> हा.
म्हणजे अनुभव शेअर कर, कारण अनुभव शेअर करणं खूप महत्वाचं आहे ना.
हो.
तुमच्या अनुभवातून कदाचित आ?
माझं नाव सारिका गायकवाड आहे. सारिका गायकवाड.
अरे वा वा. हा हा.
तुमचा अनुभव ऐकून एखादा स्वामी सेवेकरी घडला तर? असं नाही का? म्हणून तुमच्या छोटीनं सांगितलं कर अनुभव शेअर.
हा.
बरं बरं सांगा अनुभव काय आला?
अनुभव म्हणजे मी बारावीमध्ये होते ना, माझा विषय गेलेला इंग्लिश.
हां हां हां.
विषय सुटत नव्हता इंग्लिश, मग मी थोडाच अभ्यास केलेला, मग झाली बारावीला.
हां. हां हां हां.
पास झाली मग परत मग बी ए झाली माझी.
बी ए झाले का? हां हां.
हा. आता बसलेली परीक्षेला जास्त जी अंगणवाडी सुपरवायझर परीक्षा दिली आहे.
हं, हं.
सत्तावीस तारखेला पेपर होता आता महाशिवरात्र झाल्यानंतर.
अच्छा अच्छा. हां हां.
ते पेपर दिला, आता बघ कधी रिझल्ट लागला काय होतं ते बघायचं आता. विश्वास आहे स्वामी समर्थ महाराजांच्यावर.
हां हां हां. नाही, स्वामींवर विश्वास आहे म्हटल्यानंतर करतील ना व्यवस्थित.
हो.
हां. छान आहे.
आता आहे मी.
हां?
आता घरामध्येच आहे, मग रिझल्टची वाट बघते कधी रिझल्ट लागतोय ते.
अच्छा अच्छा. हां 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 हां.
हा.
किती वर्ष झालं स्वामी सेवेत आलात तुम्ही?
स्वामी ते बारावीत त्यावेळेस दत्ताची करत होते मी.
हां हां. मग दत्तगुरूंची सेवा करत होता म्हणजे स्वामींची पण आली ना त्यातच.
हा. हा, त्या स्वामींची पण सेवा आली.
हां अच्छा.
आता तुमचं मी रोज ऐकते म्हणजे स्वामी अनुभव.
हां हां हां.
नामस्मरण करते.
अच्छा अच्छा. हां हां.
तारक मंत्र, तारक मंत्रच हे पाठ केलाय तारक मंत्र तो ऐकते.
हं. हं, हं. मग सेवा वगैरे चालू करा ना ताई, रिझल्ट चांगला लागावा म्हणून.
केंद्रामध्ये गेलेली चार दोन चार वेळा.
हां हां हां.
तिथं हाय जवळच आहे केंद्र.
अच्छा अच्छा. हां हां हां.
ते गेलेली
हां हां.
केंद्रामध्ये. त्यांनी पारायण केलेलं नाही मी.
नाही, तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही कोणतीही एक सेवेचा संकल्प करायचा की आता किती दिवसांनी रिझल्ट आहे तोपर्यंत मी काही तुम्हाला तारक मंत्र किंवा नामस्मरण.
ते सेवा करते आणि नामस्मरण, लिखित सेवा स्वामींचे.
हां हां हां.
वहीवर नाव लिहिते.
अच्छा अच्छा. हां हां.
हा.
नाही, संकल्प करून केलेली सेवा जरा जास्त फलित जाते ना ताई.
हा.
मग तुम्हाला म्हणजे इच्छा म्हणजे जसा मार्क वगैरे पाहिजे तसं किंवा काय तुमच्या मनासारखा रिझल्ट हवा आहे त्यासाठी सेवा चालू करा ना, म्हणजे काय तुमच्या आयुष्याचं सार्थक होईल ना याने, असं पण होऊ शकतं.
नामस्मरण नुसतं काहीतरी चालतंय ना, तारक मंत्र नामस्मरण.
हो हो चालतं ना. मग तुम्ही असं नामस्मरण मी एका दिवसामध्ये एवढ्या माळी करते नामस्मरण असं संकल्प करा.
हा.
चालतं, तुम्ही कोणतीही सेवा करा पण निष्ठेने मनापासून म्हणायचं स्वामींना की एवढी म्हणजे कोणती शंका मनामध्ये येऊ द्यायची नाही की ही सेवा केल्यानंतर फळ मिळेल का.
हा.
आपण कोणतीही सेवा करा, साध्यातली साधी किंवा अवघडातली अवघड, पण विश्वासाने करायची स्वामींना, म्हणजे आपली सेवा ही सर्वश्रेष्ठ सेवा आहे असा विचार करायचा आणि सेवा करायची.
हा.
या सेवेने आपल्याला फळ मिळणारच.
हा, तुमचा अनुभव ऐकते मी रोज.
अरे वा, thank you.
हो. हा.
तुमचा आवाज स्पष्ट असं असतो ना, चांगल्या आवाजात एकदम ऐकायलाही मस्त वाटतं. शुभांगी पूर्ण आहे ना तुमचं?
हो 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 शुभांगी. हो.
हा, आताच अनुभव ऐकलाय मी तर मुलगी मुलगी तू पण सांग, नुसते ऐकतेस रोज आणि सांगत नाही.
अच्छा.
आणि छोटी मुलगी म्हणाली
हां हां. हां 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 हां.
तिलाच फोन लावून दिला, म्हणजे सांगलं मला सांगा येत नाही म्हणलं एवढं नीट, म्हणलं असं ते सांग तरी असं छोटा अनुभव.
<laughs>
ती म्हणली सांग.
नाही, अनुभव सांगणं खूप गरजेचं आहे ना, कधी कधी कोणाला आपल्यामुळे मदत पण होते.
हा.
बरं बरं चालेल, आणि अनुभव शेअर करते मी. हा.
हा.
चला ठेवू मी.
हा.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
मित्र आणि मैत्रिणींनो, बघा या ताईंचा अनुभव किती छोटासा, परंतु तेवढाच त्या किती खुश देखील आहेत. आणि त्याचबरोबर त्यांना विश्वास आहे की जे काही त्यांच्या आयुष्यामध्ये घडले ते स्वामींच्या कृपेने घडले आणि त्या स्वामींच्या सेवेमध्ये आल्यानंतर स्वामींनी त्यांच्या आयुष्यामध्ये चमत्कार केलेले आहेत आणि पुढे देखील स्वामी त्यांच्या आयुष्यामध्ये सर्व काही व्यवस्थित करणार आणि त्यांच्याच मनाजोगे करणार हा त्यांना विश्वास आहे. आणि असाच विश्वास तेव्हाच निर्माण होतो जेव्हा तुमचा विश्वास ईश्वरावरती असतो. म्हणून स्वामींच्या सेवेमध्ये आल्यानंतर सर्वात प्रथम आत्मविश्वास प्रत्येकाचाच वाढत जातो. जीवन जगत असताना प्रत्येक वेळी कोणत्या ना कोणत्या देवाची भक्ती करणे हे खूप गरजेचे आहे. श्री स्वामी समर्थांना कलियुगाचे देवता असे देखील म्हटलेले आहे. त्यामुळे तुम्हाला ज्या देवावरती तुमचा विश्वास आहे त्या देवाची भक्ती तुम्ही करायची आहे आणि जेव्हा तुम्हाला अनुभव येईल तेव्हा अनुभव हा नक्की शेअर करायचा आहे. तर मित्र आणि मैत्रिणींनो, या ताईंचा अनुभव तुम्हाला कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगा. त्याचबरोबर तुम्हाला जर एखादा अनुभव आलेला असेल तर तो देखील तुम्ही नक्कीच शेअर करायचा आहे, कारण तुम्ही जेव्हा एक अनुभव शेअर करताना तर तेव्हा तुम्हाला स्वामी अजून सुंदर अनुभव देतातच. त्याचबरोबर तुमचा अनुभव ऐकून एखादा व्यक्ती जर स्वामींच्या सेवेमध्ये आला तर याचे पुण्य देखील तुम्हालाच मिळणार आहे. त्याचबरोबर आपला भक्त आम्ही स्वामींच्या या चॅनलचं एकच ध्येय आहे, ते म्हणजेच भक्ताने भक्त स्वामी भक्त वाढवायचे आहेत आणि प्रत्येकाचे जीवन स्वामीमय करून टाकायचे आहे. त्यामुळे तुम्हाला जर स्वामींचा एखादा अनुभव आलेला असेल तर तुम्ही नक्कीच शेअर करायचा आहे. तर मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. तुम्ही नेहमी सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि इथेच थांबवते. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थ अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत तुम्हाला श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.